लोकसभा निवडणुका आलेल्या आहेत. या निवडणुकीत प्रमुख चेहरा कोण आहे असं तुम्हाला वाटतं? आपल्या देशात विविध पक्ष आहेत, त्यांचे प्रमुख हेच आपल्या नजरेसमोर पहिल्यांदा येतात. पण असा एक चेहरा जो कोणत्या पक्षाचा प्रमुख नाहीये, तर ती व्यक्ती आहे आपल्या देशाचे पंतप्रधान. खरं तर देशभरात मोदींची लाट आली आहे असं दोन हजार चौदाला ऐकण्यात आलं. मग पाच वर्ष राज्य केल्यानंतर पुन्हा नरेंद्र मोदीच आले, ते देखील आधीपेक्षा जास्तीच्या जागा घेऊन. आता लक्ष चारशे पारचं आहे, त्यात ते यश मिळवतील का ते समजेलच. पण narendra modi लोकप्रिय आहेत हे भारतीय जनतेसह आता एका आंतरराष्ट्रीय प्रकाशनानं देखील म्हटलेलं आहे. द इकॉनॉमिस्टनं नेमका काय रिसर्च केलाय, नरेंद्र मोदींचं कौतुक करताना कोणते मुद्दे अभ्यासले गेलेले आहेत पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वसामान्यांसोबतच उच्चभ्रू किंवा सुशिक्षित मतदारांमध्ये नरेंद्र मोदींबद्दल एक आकर्षण दिसून येतंय. द इकॉनॉमिस्टच्या मते सामान्यतः उच्चभ्रू लोक जागतिक स्तरावर लोकप्रिय नेत्यांना नापसंत करतात, पण नरेंद्र मोदींच्या बाबतीत असं नाहीये. सुशिक्षित मतदारांमध्ये त्यांचा पाठिंबा वाढतोय. भारतातला अभिजात वर्ग नरेंद्र मोदींना का समर्थन देतोय असं शीर्षक असणाऱ्या लेखात ही सर्व माहिती देण्यात आलेली आहे. तीन घटकांच्या आधारे सर्वे हा करण्यात आलेला. एक वर्गीय राजकारण, दुसरा अर्थव्यवस्था आणि तिसरा कणखर नेतृत्वासाठी अभिजात वर्गाकडून प्रशंसा किंवा कौतुक, हे ते तीन प्रमुख घटक आहेत. द इकॉनॉमिस्टनं म्हटलंय की भारतीय पंतप्रधान narendra modi यांची अनेकदा डोनाल्ड ट्रम्प यांच्यासारख्या उजव्या विचारसरणीच्या लोकांशी तुलना होते, पण modi काही साधारण व्यक्ती नाहीयेत. त्यांना तर तिसऱ्यांदा विजयी होण्याची खात्री आहे. आज कोणत्याही मोठ्या लोकशाहीतले एक सर्वात लोकप्रिय नेते म्हणजेच modi आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. गॅलप सर्वेक्षणाचा हवाला देताना असं म्हटलंय की विद्यापीठात शिक्षण घेत असलेल्या अमेरिकेतल्या उत्तर देणाऱ्यांपैकी फक्त सव्वीस टक्के लोकांनी ट्रम्प यांना पाठिंबा दिलाय, तर कमी शिक्षण असलेल्या पन्नास टक्के लोकांनी त्यांना पाठिंबा दिलाय. नरेंद्र मोदींबाबत मात्र हा ट्रेंड वेगळाच आहे. प्यू रिसर्चच्या सर्वेक्षणाचा हवालाही यात देण्यात आलाय. यात असं म्हटलंय की प्राथमिक शालेय स्तराच्या पुढे शिक्षण नसलेल्या सहासष्ट टक्के भारतीयांनी दोन हजार सतरा मध्ये मोदींबद्दल अत्यंत अनुकूल असं मत व्यक्त केलंय, परंतु त्यापेक्षा जास्त शिक्षण घेतलेल्या जवळपास ऐंशी टक्के लोकांनी आपली पसंती modi असल्याचं सांगितलंय.
दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर लोकनीतीनं एक सर्वेक्षण केलं. त्यात काय होतं? पदवी असलेल्या सुमारे बेचाळीस टक्के भारतीयांनी मोदींच्या भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, तर फक्त प्राथमिक आणि शालेय स्तरावरचं शिक्षण घेतलेल्या सुमारे पस्तीस टक्के लोकांनी मोदींना पाठिंबा दिला. सेंटर फॉर पॉलिसी रिसर्च मधल्या राजकीय शास्त्रज्ञांच्या मते इतर लोकप्रिय नेत्यांप्रमाणेच मोदींचा चाहता वर्ग सर्वच स्तरामध्ये व्यापलेला आहे. आता हे तर झालं मोदींच्या लोकप्रियतेचं. आता त्यांच्या काळात अर्थव्यवस्था कशी राहिली यावरही यामध्ये भाष्य करण्यात आलेले आहे. कोणत्याही देशासाठी महत्वाची बाब म्हणजे अर्थव्यवस्था. भारताच्या जीडीपी दरातली वृद्धी खरं तर असमान आहे, पण तरीही भारतीय उच्च मध्यम वर्गाचा आकार आणि संपत्ती हा जीडीपी वेगानं वाढवतोय. दोन हजारच्या दशकाच्या उत्तरार्धात काँग्रेसला उच्च मध्यम वर्गाचा भक्कम पाठिंबा होता, पण दोन हजार दहाच्या दशकात मंदी आणि भ्रष्टाचाराच्या घटनांनी चित्र बदलून गेलं. दोन हजार चौदा नंतर मोदींच्या कार्यकाळानं जगामध्ये भारताची आर्थिक आणि राजकीय स्थिती वरच्या स्थानी नेली असं या लेखात म्हटलंय. कणखर नेतृत्वाची भारताला खरंच गरज आहे असा यात रोख आहे. यासाठी चीन आणि पूर्व आशियातल्या परिस्थितीकडे देखील इकॉनॉमिस्टच्या या लेखात लक्ष वेधण्यात आलेलं आहे. एखादा सक्षम पर्याय समोर येईपर्यंत modi राहतील, त्यांना सर्वसामान्यांसह उच्चभ्रूंचा पाठिंबा कायम राहील असं देखील या लेखात म्हटलंय. काय म्हटलंय त्याच्यामध्ये बघा, उच्चभ्रू लोकांना वाटतं की विश्वासार्ह पर्याय समोर येईपर्यंत मोदींना त्यांचा पाठिंबा कायम राहील. प्रतिस्पर्धी असलेल्या rahul gandhi किंवा काँग्रेसवर वेगळी मतं यामध्ये मांडण्यात आली आहेत. काय मतं नेमकी मांडली आहेत बघा. बहुतांशी उच्चभ्रूंच्या मते काँग्रेस आणि त्यांचे नेते घराणेशाहीत अडकलेत. भेटही दुर्मिळ समजल्या जाणाऱ्या अशा नेत्यांवर सर्वसामान्यांचा आता विश्वास राहिलेला नाही असं लेखात म्हटलंय. यासाठी या लेखामध्ये एका ज्येष्ठ काँग्रेस नेत्याचा हवाला देखील देण्यात आलेला आहे. अर्थात नाव मात्र टाळण्यात आले. काय म्हटलंय त्याच्यामध्ये? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कल्याणकारी पेमेंटला डिजिटल पद्धतीनं विस्तारित करण्यासारख्या संकल्पना ज्याचा आम्ही विचार करत होतो त्या त्यांनी अधिक चांगल्या प्रकारे अंमलात आणल्या, त्या देखील आमच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं. आणि असं कोण म्हणतंय तर काँग्रेसचा नेता. लेखाच्या शेवटी काय म्हटलंय बघा, त्यात असं म्हटलंय की एक मजबूत विरोधी पक्ष ही एकमेव गोष्ट अशी आहे जी अभिजात वर्गाला मोदींना सोडण्यास प्रेरित करेल, पण सध्या तरी असं काहीही होताना दिसत नाही.
एकूणच द इकॉनॉमिस्टनं पंतप्रधान narendra modi यांचं भरभरून कौतुक केलंय, मोदींच्या कॉन्फिडन्सची वाहवा केली आहे. आता लोकसभा निवडणुका समोर आहेत. या लेखात म्हटलंय तसं विरोधी पक्ष लोकप्रियतेच्या बाबतीत कमकुवत ठरत आहेत, तर मोदींचं नेतृत्व अधिक कणखर याच्यामध्ये दाखवण्यात आलंय. पण यासाठी निवडणुकांच्या निकालाची मात्र वाट पाहावी लागणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.